नमस्कार, आज मी आपणास लंपी स्किन डिसीज या आजाराबद्दल अ, थोडीफार माहिती देणार आहे. सर्वप्रथम लंपी स्किन डिसीज हा एक त्वचा त्वचाचा आजार असून हा गाई व म्हशीमध्ये विषाणूजन्य अ, विषाणू विषाणूमुळे हा रोगाची लागण होते. या रोगामध्ये गाईच्या त्वचेवरती साधारणतः दोन ते पाच सेंटीमीटर आकाराच्या अ, गाठी उमटतात. या रोगाचा प्रसार चावणाऱ्या माशा, डास, गोमाशा, चिलटे इत्यादीपासून होतो. तर हा रोग नवीन नाही आहे. हा रोग हा एकोणीसशेच्या स दशकात युरो आफ्रिका खंडामध्ये आढळून आला. त्यानंतर तो हळूहळू युरोपमध्ये येऊन आ, आ, आपल्या भारतामध्ये साधारणतः दोन हजार एकोणीसमध्ये तो आपल्या भारतामध्ये ओरिसामध्ये सर्वप्रथम लागण झाली. आणि महाराष्ट्राच्या बाबतीत तर विचारायचं म्हटलं तर दोन हजार वीसमध्ये गडचिरोली जिल्ह्यामध्ये याची प्रथम लागण झाली. ह्या या सध्या ह्या आजार आजाराचा प्रादुर्भाव महाराष्ट्रात बऱ्याच जिल्ह्यामध्ये दिसून येतो. या रोगाची कारणे व प्रादुर्भाव कशामुळे होतो? तर हा एक विषाणूजन्य आजार आहे. देवी कुटुंबातील कॅप्रीपॉक्स नावाच्या जातीच्या विषाणूमध्ये विषाणूमुळे हा आजार होतो. हा आजार वय सर्व वयोगटातील पशूंना होतो, परंतु मॅक्झिमम हा जे लहान वयोगटातील म्हणजे वासरे, कालवडे, नरमादी या याच्यामध्ये तो जास्त प्रमाणात आढळून येतो. या आजाराचा प्रसाराचा दर हा दहा ते पंधरा टक्के असून या आजारामध्ये मृत्यू साधारणतः पाच ते सहा टक्केपर्यंत मृत्यू असते. या आता आजारामधची लक्षणे, या लक्षणाबद्दल आपण माहिती घेऊया. बाधित जनावरे साधारणतः एक एखाद्या जनावराला जर बाधा झाली तर ते चार ते चौदा दिवसापर्यंत तो विषाणू त्या शरीर जनावराच्या शरीरामध्ये राहू शकतो व चौदाव्या किंवा पंधराव्या दिवसानंतर त्या जनावरामध्ये त्याची लक्षणे दिसून येतात. या आजारात सर्वप्रथम इत लक्षणामध्ये तीव्र स्वरूपाचा ताप येतो. अंगावरती फोड्या साधारणतः दोन ते पाच सेंटीमीटर आकाराच्या फोड्या अंगावरती दिसून येतात. जनावराचे डोके, मान, पाय, छाती इत्यादी भागावरती ह्या फोड्या आपल्याला दिसून येतात. काही वेळा जनावरांच्या तोंडात सुद्धा व्रण झाल्यामुळे तोंडातून लाळ लाळ टिपकत टिपकत राहते. जनावरांना निमोनिया किंवा श्वसनाचा दाह झाल्यामुळे जनाच्या जनावरांच्या नाकातून सुद्धा आपल्याला पाणी बाहेर टिपकताना दिसते. या आज आजारामध्ये जनावरांच्या पांढऱ्या पेशी किंवा प्लेटलेट्स म्हणतो, या प्लेटलेट्सचे प्रमाण कमी होतं. अशा वेळेस जर जनावरांना जखम झाली किंवा काही इजा झाली तर रक जनावरांचं रक्त थांबणे हे प्रक्रिया मंदावते आणि जनावरांचा ब्ले रक्तस्राव फार प्रमाणात होऊ शकतो. हेही लक्षणे ह्या जनावरात दिसतात. दुसरं की जनावरांच्या पायावरती किंवा जनावरांच्या छातीच्या भोवती जे गळवण म्हणतो आपण त्याच्यावरती सुद्धा सु लक्ष सूज येते. हे झाले जनावरांची ठराविक लक्षणे: उष्ण व दमट हवामान, शेती, गवत, पाण्याची डबके यामुळे परोपजीवी ज-, ज-, चावणाऱ्या कीटकांची वा-, वाढ झाल्यामुळे रोगाचा प्रसार होतो. त्वचेवरील गाठीची जखम होते, कालांतराने जखम सुकते व जखमेची खपली गळून पडते. या खपलीत अंदाजे पाच ते सहा आठवडे हा विषाणू जिवंत राहतो. दूध पिणाऱ्या वासरास आजारी गायीच्या दुधातून किंवा स्तनावरील जखमेतून हा आजार होऊ शकतो. आता हे आजार प्रसार कशाला होऊ शकतो याबद्दल माहिती घेतली. आता नियंत्रण कसं करायचं? प्रतिबंधक उपाय म्हणजे निरोगी जनावरांना त्वरित लसीकरण करणे हा एकमेव प्रतिबंधक उपचार आहे. आणि दुसरा ह्याच्याबरोबर मागाशी बोलताना मी सांगितलं की हा आजाराचा प्रसार हा चावणाऱ्या डास, माशा, गोमाशा यांच्यापासून यांच्यामार्फत प्रसार होतो. तर तो जे चावणारे डास, गोमाशा आहेत याचा प्रतिबंध करणे हा एक त्याच्यावरचा प्रतिबंधक उपचार किंवा नियंत्रण आपण यामार्फत करू शकतो. यासाठी आपण काय करतो, गोठ्याचा परिसर आहे, गोठ्याचा परिसर स्वच्छ राहावा, गोठा कोरडा असावा, गोठ्याच्या अवतीभोवती पाण्याची डबकी वगैरे असतील ते साचू नये, गोठ्यातली शेण मलमूत्र आहे ते खोल खड्ड्यामध्ये टाकून टा-, टाकावे. आजारी जनावरे निरोगी जनावरांपासून वेगळे करावं, त्यांचं व्यव सेपरेट व्यवस्थापन करावे. हे जर केलं तर आपण ह्या आजारावर उपचार करू शकतो. एक गोष्ट लक्षात ठेवा, या आजारामध्ये ट्रीटमेंट ट्रीटमेंटचा भाग किंवा औषध उपचाराचा भाग फक्त वीस टक्के असून ऐंशी टक्के भाग हा त्याच्या जनावरांची सेवा शुश्रूषा करण्यात आहे. आपण अशा प्रकारे जर दखल घेतली, हे केले तर आपल्या जनावरांचा आपण ह्या लंपी आजारातून बरं होऊ शकतो. या, या माध्यमातून मी अजून पशुपालकांना एक विनंती करू इच्छितो की ज्या पशुपालकांची लसीकरण राहिलेले आहे त्यांनी त्वरित स्थानिक प-, पशुवैद्यकीय संस्थेशी संपर्क करून आपल्या जनावरांचे लसीकरण करून घ्यावे आणि आपल्या जनावरांना लंपी रोगापासून लागण होणार नाही याची दक्षता घ्यावी. कोरेगाव तालुक्यामध्ये सध्या साधारणतः एकशे दहा ते एकशे वीस जनावरे बाधित झाली असून त्यापैकी साधारणतः एकशे सात जनावरे हे उपचाराने पूर्णतः बरी झालेली आहेत आणि साधारणतः वीस ते पंचवीस जनावरे आहेत ते आता औषध उपचार त्यांच्यावरती चालू आहे. या जसं आम ह्याची लागण सुरू झाली त्यानंतर जे लसीकरण ज्या ज्या ठिकाणी राहिलेलं होतं, प्रतिबंधात्मक लसीकरण आपण पूर्वीच केलं होतं, तरी पण काही लोकांनी जे लसीकरण करून घेतले नाही त्यांच्या, त्यांच्यासाठी आम्ही लसीकरण सुविधा उपलब्ध करून घेतलेली आहे. आणि जे आजारी जनावर आहेत त्या आजारी जनावर ते आमचे दवाखान्यातील जे संस्था प्रमुख आहे ते स्वतः जातीने जाऊन त्याच्यावरती उपचार करत आहे. आमच्याकडे काही ठिकाणी स्टाफची कमतरता किंवा अ, डॉक्टरांची कमतरता असल्यामुळे काही ठिकाणी ॲडिशनल चार्ज असेल आहे, त्या ठिकाणी थोडासा उशीर होत असेल तरीही पण आम्ही त्या स जनावराला जे रिपोर्टेड जनावर आहेत आमच्याकडे, जे ज जनावर आमच्याकडे माहिती मिळाली त्या ठिकाणी आम्ही जातीने जाऊन औषधोपचार करतो आहे. याबरोबरच गोचीड निर्मूलन किंवा अ, जे चावण्या डास माशा याच्या आहे याच्यासाठी आम्ही अ, जे मोठे मोठे गोटे आहेत त्या गोठ्यामध्ये जाऊन स्वतः प्रत्यक्ष अ, त्यांना फवारणी करून त्याचे प्रात्यक्षिक देत आहे की जे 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 छोटे छोटे गोटे आहेत त्यांनी त्याच्या गोठ्याभोवती त्याची फवारणी करून अ, कीटकनाशक किंवा ज- गोचीड निर्मूलनाचे औषध आहे त्याची फवारणी करून जे अ, रोगास प्रच अ, रोगाचा प्रसार करणारे जे घटक आहेत ते घटकाची उत्पत्ती थांबवून या रोगावरती आपण कंट्रोल आणण्याचा प्रयत्न करूया. या माध्यमातून मी अजून एक विश- अ, आपणास विनंती करतो की जर आपणास आपल्या जनावराचा आजारी आहे, लंपी सदृश्य जर अ, लक्षणे दिसत असतील तर त्वरित आमच्या पशुवैद्यकीय दवाखान्याशी संपर्क साधावा. आमचे अ, दवाखान्याचे सगळे वय अ, अधिकारी किंवा स्टाफ आपल्या सेवेसाठी उपलब्ध आहे.